जय भीम, जय संविधान. आपल्या ईव्हीएम हटाव बेमुदत साखळी उपोषणाचा आज विसावा दिवस आहे आणि या आपल्या आंदोलनाला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळत आहे. आपण आंदोलनाला बसलो आहोत म्हणजे फक्त निवांत असं बसून राहायचं नाही आपल्याला, तर आपल्याला इथं अनेक कार्यक्रम करायचे आहेत, प्रबोधनात्मक कार्यक्रम करायचे आहेत, मान्यवरांचे इंटरव्ह्यूज करायचे आहेत आणि इथे चर्चासत्र पण घडवायचं आहे. तर आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट आंधळे साहेब. तर आपण त्यांना विचारूया, सध्या जे काही ईव्हीएमच्या संदर्भामध्ये म्हणजे जवळजवळ सगळ्या लोकांना माहीत झाले की याच्यामधून मतांची मोठ्या प्रमाणावर चोरी होते, परंतु सरकार ऐकायला तयार नाही, निवडणूक आयोग ऐकायला तयार नाही, तर यापुढे काय करावं लागेल?
जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला भारत देश. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलं आणि या संविधानात्मक तरतुदीनुसार या देशामध्ये लोकशाही प्रक्रियेनुसार जनतेमधून आपले प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार हा या देशातील एकशे चाळीस कोटी लोकांना मिळाला. या देशामध्ये मानवनिर्मित ईव्हीएम हे यंत्र केंद्र सरकारने अंमलात आणून या लोकशाहीचा खून करण्याचं काम या मानवनिर्मित यंत्राद्वारे केलं जात आहे. म्हणजे भारतीय लोकशाही फक्त राज्यघटनेमध्ये शिल्लक आहे. एका बाजूला या देशामध्ये लोकशाही आहे असं सांगत असताना एक ठराविक वर्ग पैशाच्या आणि राजकीय शक्तीच्या मनुष्यबळाच्या ताकदीवरती या देशामध्ये निवडून जात आहे. गुन्हेगार लोक या सत्तेमध्ये जाऊन बसलेले आहेत आणि या सत्तेचा दुरुपयोग करून या देशातलं जे काही मुख्य निवडणूक आयोग आहे आणि राज्याचा मुख्य निवडणूक आयुक्त आहे हे ऐकायला तयार नाही आहे. हे मानवनिर्मित ईव्हीएम अनेक राष्ट्रांनी फेकून दिलेलं आहे.
आणि मतपत्रिकेवरती मतदान घेऊन आपला प्रतिनिधी निवडण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगानं राबवायला पाहिजे, ती राबवली जात नाहीये. मित्रांनो, आपण पाहतोय की अंतराळामध्ये देशानं आपल्या जे काही यान सोडलेलं आहे त्याच्यामध्ये सुनीता विलियम नावाची आपली एक पुत्री या अंतराळाच्या यानामध्ये आहे. त्या यानातलं कंट्रोल या ठिकाणी बसून देखील आपलं सरकार करत आहे. आणि मग आपण अनेक यंत्र पाहतोय, ही यंत्र निवडली जात असताना ती मानवनिर्मित आहे, त्याच्यामध्ये आदलाबदल करता येतो आणि त्याच्यामध्ये एक चिप बसून हेराफेरी देखील मतदानाची करता येते. हे अनेक राजकीय नेत्यांना देखील मान्य आहे. आपण या केंद्रामध्ये सत्तेत असलेल्या भाजपच्या सरकारला आठवण देतोय, तुमच्या पक्षाच्या वतीनं लालकृष्ण अडवाणी यांनी दोन हजार नऊ मध्ये या ईव्हीएम यंत्रावरती आक्षेप घेतला होता आणि या ईव्हीएम यंत्राला हटवून मतपत्रिकेवर मतदान घ्यावं अशा प्रकारची मागणी केली होती. परंतु आता दोन हजार चौदा नंतर सत्तेत बसलेले नरेंद्र मोदी आणि अमित शहा गृहमंत्री हे आपल्या राजकीय शक्तीचा वापर करून मुख्य निवडणूक आयोग दिल्ली आणि राज्या राज्यामध्ये जे निवडणूक अधिकारी नेमलेले आहेत ते त्यांच्या जवळचे बगलबच्चे आहेत, त्यांच्या वतीनं या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये हेराफेरी करून आणि विरोधी पक्षाचं मतदान आपल्या उमेदवाराला वळवण्याच्यासाठी खाजगी कंपन्यांमार्फत या ईव्हीएम मशीन खरेदी केल्या जातात आणि त्या ईव्हीएमचं कंट्रोलिंग जे आहे ते निवडणूक आयोगाकडे नाही आहे. ते
नंतर जिथं काउंटिंग होतं तिथपर्यंत तो कालावधी आणि काउंटिंग होत असताना त्या पद्धतीने ते हॅक करून ते मतदान हे जी निवडून न येणारी व्यक्ती आहे परंतु रुलिंग पक्षाचे आहे, भारतीय जनता पार्टीचे आहे, अशा व्यक्तीला मतदान हे गेलेलं आहे आणि हे प्रयोगातून सिद्ध झालेलं आहे. केजरीवालनी तर विधानसभेमध्ये ते दाखवून दिलेलं आहे की हे याच्यावर विश्वास नाहीये, त्याच्यावर विश्वासार्हता नाही आणि त्याच्यामुळे जे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे ज्याच्यामध्ये विश्वासार्हता आहे, ज्याच्यामध्ये शंभर टक्के लोकशाही मूल्य ही टिकवली जाऊ शकतात, त्याच माध्यमातून मतदान झालं पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर सर, आपण फार छान विश्लेषण केलेलं आहे आणि आपला अनुभव पण सांगितलेला आहे, म्हणजे प्रत्यक्ष पाहिले ते कथन केलेलं आहे. म्हणजे किती भयानक प्रकार ह्या आपल्या देशाबरोबर हे आर एस एसचे लोक करत आहेत. मला एक वेगळा प्रश्न तुम्हाला अजून विचारायचा आहे की संघाचे जे दुसरे सरसंघ चालक होते गोळवलकर गुरुजी यांनी एक पुस्तक लिहिलं होतं त्यांचं विचारधन, म्हणजे इतर गटारधन आहे आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की काही मोजक्या लोकांच्या हातात देशाची सर्व सत्ता, संपत्ती, साधने ठेवायची आणि काही लोकांना म्हणजे जे सर्वसामान्य जनता आहे त्याला याचकाच्या रूपात बघायचं. तर या पद्धतीने हे सरकार चाललेलं आहे. परंतु त्याही पुढे आता काही लोकांनी हिंदू राष्ट्र निर्माण करायचे म्हणून एक हिंदू संविधान बनवण्याची प्रक्रिया सुरू केली आणि येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे त्यांनी अशी तारीख दिली की वसंत पंचमीला हे हिंदू संविधान लागू करण्यात येईल. याबद्दल काय म्हणताय आपण?
माझं असं मत आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस शोषित, पीडित, शूद्र, अतिशूद्र, बहुजन समाजासाठी S C S T V J N C O B C मराठांसाठी त्यावेळेस आपलं संपूर्ण सामाजिक जीवन समर्पित केलं. बाबासाहेबांना पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागला, ज्याच्यावर जनतेचा हक्क आहे, जे नैसर्गिक आहे. बाबासाहेबांना मंदिरामध्ये माझ्या समाजातल्या किंवा शोषित समाजाला प्रवेश मिळाला पाहिजे याच्यासाठी आंदोलन करावं लागलं, जे सर्वांसाठी खुलं पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांना ज्या ह्या सगळ्या अडचणी आल्या तर बाबासाहेबांनी शेवटी हे सांगितलं की मी हिंदू म्हणून जरी जन्मलो असलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. म्हणजे बाबासाहेबांना हिंदू धर्माच्या ह्या ज्या बाबी आहेत त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या समाजाला अवेरलं, दूर केलं. बाबासाहेबांना अत्यंत हीन पद्धतीने वागणूक दिली, त्या समाजाला गावाच्या बाहेर ठेवलं, त्या समाजाला पाणी पण दिलं नाही. अशा प्रकारचा जो हिंदू धर्म आहे, जो समाजा समाजामध्ये भेदभाव करतो, माणसाला माणूस म्हणून वागणूक देत नाही, अशा हिंदू धर्मामध्ये मी राहून काय करणार? आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस तो त्यागला होता. एवढं असताना देखील बाबासाहेबांनी या देशासाठी अमूल्य असा जो धर्मग्रंथ आहे, या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांचा धर्मग्रंथ म्हणजे भारतीय राज्यघटना आहे. खऱ्या अर्थानं हे सांगायला काहीच हरकत नाहीये. लोकांमध्ये जो भेदभाव आहे, लोकांच्या ज्या धारणा आहेत, ह्या धारणा सामाजिक न ठेवता ह्या धारणा ज्या धार्मिक बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये वेद आहेत, त्याच्यामध्ये पुराण आहेत, त्याच्यामध्ये उपनिषद आहेत, त्याच्यामध्ये महाभारत आहे, त्याच्यामध्ये रामायण आहे, त्याच्यामध्ये गीता आहे. ह्या धर्मग्रंथांमुळे लोकांच्या सामाजिक धारणा या धार्मिक बनवण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे या विचाराच्या लोकांनी केलेलं आहे की त्यांना काय पाहिजे, त्यांना जाती व्यवस्था राहिली पाहिजे, त्यांचं मत असं आहे की वर्ण व्यवस्था राहिली पाहिजे आणि धर्म टिकला पाहिजे. मग त्याच्यासाठी प्रत्येक प्रकारची गोष्ट करायला ते तयार आहे. आत्ताच दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, कालची गोष्ट आहे, जो महाकुंभ काय एकशे चौवेचाळीस वर्षांनी होतो म्हणला, त्या महाकुंभामध्ये तो त्या साधूंसाठी असणारा जो काही कुंभ असेल, मी काय त्या मानणाऱ्यांपैकी नाहीये, त्याच्यात आंघोळ केली म्हणजे पवित्र होतं असं जे मानलं जातं, हे कशात आहे? हे या मी या पाच सहा धर्मग्रंथ सांगितले त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये असल्यामुळं ही आपली धार्मिक भारतीय लोक तिथं जातात, पाण्यात उडी मारतात, त्यांचं पापनाश होतं असं म्हणतात. परंतु तिथं काल त्या तिथल्या त्या यांनी योगीनी कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था न ठेवता लोकांची चेंगराचेंगरी झाली. मरा महाराष्ट्रातले लोक मेले. मला वाईट वाटतं त्या एका महिलेच्या मुलाने बाईट दिली, माझ्या आईची अवस्था अशी आहे की तिच्या अंगावर आज कपडे नाही.
कंपन्यांच्या प्रशासनाकडे आहे. म्हणून खाजगी प्रशासनाच्या वतीने ज्या ईव्हीएम खरेदी केल्या त्या ईव्हीएमच्या आधारे मतदानामध्ये हेराफेरी करून मोठ्या प्रमाणामध्ये विजय मिळविला जात आहे आणि या लोकशाहीचा खून करण्याचं काम हे केंद्र आणि राज्य सरकार करत आहे. म्हणून खरी लोकशाही जर पद्धतीनं मतदान घ्यायचं असेल तर आपल्याला मतपत्रिकेवरच मतदान झालं पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी असं राज्य सरकारला आणि केंद्राला सांगतोय की एक या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये तुम्ही ईव्हीएम हटवून त्या ठिकाणी बॅलेट पेपरच्या पद्धतीनं मतदान घ्यावं आणि निवडणुका पुढील लढवाव्यात आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीची प्रक्रिया राबवावी, ही असे मी या ठिकाणी सरकारला आम्ही आव्हान देतोय, विनंती करतोय.
तर ईव्हीएमच्या मार्फत हे जे काही सरकार बनलेलं आहे, मशीनचं सरकार आहे, तर आता हे आर एस एस प्रणित लोकांचं आणि त्यांच्या विचाराचं सरकार असल्यामुळं आता त्यांनी एक नवीन संविधान बनवण्याचं त्यांचं असं एक हे काढलेलं आहे आणि हिंदू राष्ट्र बनवायचे तर हिंदू हिंदुत्वावर आधारित संविधान बनवायचे अशी काही त्यांची प्रक्रिया चालू झाली. काय म्हणणं याबाबत?
भारत देश हा विविध जाती विविध जाती पंथ धर्म यांचा मिळून बनलेला आहे आणि हिंदू या शब्दामध्ये सर्व जातीचा धर्मांचा समावेश आहे. म्हणून वेगळं हिंदू राष्ट्र बनवण्याचा जो त्यांचा मनसुबा आहे हा चुकीचा आहे आणि तो मनसुबा कदापि या भारतामध्ये लागू होणार नाही. आणि हिंदू राष्ट्र हे ऑलरेडी हिंदू आहे. हिंदूचा अर्थ म्हणजे काय, तर हा जर आम्ही डिक्शनरीमध्ये पाहिला तर आमच्या हिंदीच्या डिक्शनरीमध्ये हिंदूला प्रतिबंधित केलेला समाज असा त्याचा अर्थ आहे. म्हणून हिंदू हा पराजित समाज घटक आहे, एका चाकोरीमध्ये बांधलेला समाज आहे, तो त्याची संस्कृती जपण्याचं काम करतोय. म्हणून वेगळे हिंदू राष्ट्र जर यांना बनवायचं असेल तर मग यांनाच्या डोक्यात काय या भारताचं आणखी विभाजन करायचा विचार आहे का, अशी शंका माझ्या मनामध्ये निर्माण होते.
मॅडम, आपण जे ईव्हीएम आहे तर या ईव्हीएमच्या माध्यमातून जे काही आपले लोकप्रतिनिधी निवडले जातात, तर आपलं मत आपल्या पसंतीच्या उमेदवारालाच गेलं असं यातून ध्वनित होत नाही, यासाठी काय करता येईल?
याच्यासाठी एकच मार्ग आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाही ला हक्क दिलेला आहे, तर माझ्या मते अमेरिकी देशाने ईव्हीएम मशीन हे फेकून दिलेलं यंत्र आपण भारतात आणतो आणि भारतामध्ये त्याचा वापर करतो, म्हणजे हे मूर्खाच्या पलीकडं स- समजण्या इतपत प्रक्रिया आहे. मला वाटते ईव्हीएम हे माणसाने बनवलेलं आहे, ईव्हीएम ला माणूस बनवलेला नाही. आज एक रिमोटवर आज आंतरविळा वैमानिक जे लोक आहेत ते वैज्ञानिक दृष्टीने चालत आहेत. मग हे ईव्हीएम जे आहे ते माणूस काही पण बटन दाबू शकतो कुठे पण, आणि हे सगळ्यांना माहीत आहे. तर असं म्हणतात ना, मांजराने डोळे झाकून दूध पिलं तर समाजाला समजणार नाही. हे थांबवावं. मला सरकारला एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही हे ईव्हीएमचं आधुनिक मनुस्मृती आहे ते फेकून द्या आणि बॅलेट पेपरवर मतदान करा, जेणेकरून लोकशाही लोकशाही जिवंत आहे आणि राहणार आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आणि संविधानात दिलेला जो लोकशाहीचा मार्ग आहे, आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा पगड जातीला घेऊन संविधान संविधानामध्ये सगळ्यांना मतदानाचा हक्क दिलेला आहे. तर मग माझं म्हणणं काय आहे, माझ्या मते ईव्हीएम हे हटवलंच पाहिजे. आता जे ईव्हीएमच्या ज्या क्लिप येत आहेत, व्हिडिओ येत आहेत, ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि सगळ्यांना मान्य आहेत. पण प्रत्येक जण असं आता आमचे दादा आहेत पंडित गायकवाड, ह्यांनी हे जे साखळी उपोषण केलेलं आहे आणि सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की असंच त्यांचं त्यांनी जे औरंगाबादमध्ये साखळी उपोषण चालवलेलं आहे ते ह्याच पद्धतीनं सर्व महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नव्हे तर भारतात प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये हे साखळी उपोषण झालं पाहिजे आणि त्यांना मी समर्थन करते आणि ह्या साखळी उपोषणाला माझा पण सपोर्ट करते. आणि इथून सगळ्या ना नागरिकांनी, सर्व भारत देशातल्या नागरिकांनी ह्या मुद्दा सगळ्यांनीच मांडायला पाहिजे आणि ईव्हीएमचा विरोध केला पाहिजे. ईव्हीएम हटाओ, संविधान बचाओ, हे एकच आपल्याकडे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हक्क आहे. त्या हक्काचा अंमलबजावणी प्रत्येक नागरिकाने केले पाहिजे.
म्हणजे हे कशामुळे झालं? लोकांनी सामाजिक, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सामाजिक धारणा, जे सामाजिक मॉरॅलिटी आहे, सामाजिक तत्वज्ञान आहे, त्याच्यावर आपण विचार केला पाहिजे, तर्कावर विचार केला पाहिजे, विज्ञानवादी आपला विचार असला पाहिजे. तो विचार धर्म धार्मिक विचारावर आधारित झाल्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि हे कशावर, हे का झालं? कारण या ठिकाणी गीता सांगितली जाते. गीतेतून कोण सांगतंय? कृष्णाच्या माध्यमातून सांगितलं जाते. कशाचं वर्णन आहे? युद्धाचं वर्णन आहे. कोणाच्या विरोधात आहे? पाच पांडव आणि शंभर कौरव. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, कपोलकल्पित या ज्या कथा आहेत, धर्मग्रंथ आहेत, याच्यामुळे लोकांच्या सामाजिक धारणा या धार्मिक धारणांमध्ये परिवर्तन करण्यात आले आणि त्या एवढ्या मोठ्या प्रमाणात रुजवण्यात आलेल्या आहेत की लोकांना वाटतं की सत्यनारायण केल्यापेक्षा आपल्या घराची वास्तू चांगली राहू शकत नाही. लोकांना वाटतं की त्या तिथे गेल्याशिवाय आपल्याला समाधान मिळू शकत नाही, किंवा लोकांना वाटतं की महाकुंभामध्ये आपण जे गेलं तर आपलं पूर्ण पाप नाश होईल. या भूमिकेच्या विरोधात बाबासाहेब होते. कारण हिंदू धर्मामध्ये असणाऱ्या ज्या काही परंपरा आहेत या माणसाला गुलाम बनवणाऱ्या आहेत आणि हा देश गुलामीकडे जर न्यायचा नसेल तर ह्या ज्या धार्मिक परंपरा या नष्ट झाल्या पाहिजेत. ही जी धर्मग्रंथ आहेत, जी रामायण, महाभारत, वेद, पुराण, उपनिषद यांच्या माध्यमातून समाजा समाजामध्ये भेद निर्माण केला जातो, वर्णवाद निर्माण केला जातो, जाती व्यवस्था निर्माण केला जाते आणि त्याच्यामधून धर्मवाद निर्माण होतो. आणि म्हणून जो धर्म माणसाला माणूस म्हणून घेत नाही, जो धर्म या याच्या एक दुसऱ्यामध्ये भेदभाव करतो, असा धर्म नसला तरी चालेल. आणि त्या धर्माच्या माध्यमातून ही परंपरा जोपासण्याचं काम गेल्या शंभर वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचा असणारा जनसंघ असेल, आर एस एस असेल आणि त्याच्या सहयोगी संघटना त्या करतायत आणि त्या आज यशस्वी होण्याकडे वाटचाल आहे. याचं एकमेव कारण आहे, बाबासाहेबांनी सांगितलेला विचार भारतीय लोकांनी कृतीत आणला नाही. त्यांनी त्यांच्या ज्या धारणा जर सामाजिक धारणा बनल्या असत्या, त्या धारणा जर विज्ञानवादावर टिकलेल्या असत्या, त्या धारणा जर चिकित्सक पद्धतीने प्रत्येक गोष्टीचा विचार केला असता तर आज अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली नसती. परंतु जर का भागवतांचं स्वप्न असेल तर गोवलकर गुरुजींनी त्यांच्या त्या पुस्तक बंच ऑफ थॉट्स मध्ये हे लिहिलेलं आहे. गोवलकर गुरुजी ती टप्प्याटप्प्याने हे स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करताय, परंतु भारतीय राज्यघटना एवढी सक्षम आहे, ती धर्मनिरपेक्ष आहे, ती समाजवादी आहे, ती सर्व धर्म समभाव शिकवते, त्याच्यामध्ये समतेचं मूल्य आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे की ज्या आपल्या नवीन संसदेचं उद्घाटन झालं त्या नवीन संसदेचं उद्घाटन करत असताना आपल्या देशाच्या ज्या महामहिम राष्ट्रपती आहे, या देशाच्या प्रथम नागरिक आहेत, त्या या देशाच्या प्रथम नागरिकाला निमंत्रित करण्यात आले नाही, कारण त्या आदिवासी समाजाच्या आहेत, त्या महिला आहेत, म्हणून त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं नाही. परंतु माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः वेद मंत्र उच्चारून त्या संसदेचं उद्घाटन केलं. हे कशावर आधारित आहे? या हिंदू धर्माच्या, म्हणजे त्यांना भविष्यामध्ये हिंदू धर्माचा विचार या संसदेच्या माध्यमातून रुजवण्याचं त्यांचं धोरण आहे. परंतु ते धोरण बहुजन समाजातल्या पंच्याऐंशी टक्के लोकांनी एकजुटीने ह्या विचारातून ते हाणून पाडलं पाहिजे, तरच ते या ठिकाणी ते निघणार आहे. नाहीतर आपण जर या धार्मिक धारणा जर का धारण केल्या बहुजन समाजासाठी, बहुजन समाजाच्या लोकांनी, तर ते आणखी पक्क्या होतील आणि जी सोशल मोरॅलिटी आहे, जी रॅशनॅलिटी आहे, ती संपुष्टात येईल. आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जे लोकशाही गणराज्याचं जो स्वप्न साकारलेलं आहे, धर्मनिरपेक्षतेचं जे स्वप्न साकारलेलं आहे, ते पूर्ण होणार नाही. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य असं आहे की जेव्हा जेव्हा मोदी साहेब आलेत, मोदी साहेबांनी जे जे कार्यक्रम घेतले त्या त्या ठिकाणी S C, S T, V J N T, S B C, O B C, Maratha या सगळ्यांवर म्हणजे जाती विषयकच अन्याय केलेला आहे की या सगळ्यांविषयी भेदभावाचीच त्यांची भूमिका आहे. आणि आता हे वर्ष दोन हजार पंचवीस हे जनसंघाचं शंभरावं वर्ष आहे, म्हणजे त्यांचं शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि भारतामध्ये एवढ्या जल त्यांचं उद्दिष्ट आहे की एवढ्या जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आर एस एस ने हे शंभर वर्ष साजरे करायचे की लोकांच्या मनामध्ये पुढच्या येणाऱ्या चार वर्षात ह्याच गोष्टी बिंबावल्या गेल्या पाहिजे आणि त्या त्यांच्या डोक्यातून जाता कामा नये, याच्यासाठी ते काम करतायत. आणि मग पुन्हा दोन हजार एकोणतीस ची निवडणूक, पुन्हा इंडिपेंडेंट, पुन्हा आम्ही सत्तेत आणि मग पुन्हा आमचा विचार. अशा प्रकारचं धोरण भारतीय जनता पार्टीचं म्हणजेच आर एस एस आहे. या धोरणाला आणून पाडण्यासाठी केवळ आणि केवळ भारतीय संविधान, भारतीय संविधानाने दिलेली मूल्य आणि लोकशाही मूल्यामध्ये असणारा प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार तो पारदर्शकपणे, तो योग्य पद्धतीने जर का बजावण्यात आला तर यांची स्वप्न हाणून पाडता येतील, असं माझं मत आहे.
कंपन्यांच्या प्रशासनाकडे आहे, म्हणून खाजगी प्रशासनाच्या वतीने ज्या ईव्हीएम खरेदी केल्या त्या ईव्हीएमच्या आधारे मतदानामध्ये हेराफेरी करून मोठ्या प्रमाणामध्ये विजय मिळविला जात आहे आणि या लोकशाहीचा खून करण्याचं काम हे केंद्र आणि राज्य सरकार करत आहे. म्हणून खरी लोकशाही पद्धतीनं मतदान घ्यायचं असेल तर आपल्याला मतपत्रिकेवरच मतदान झालं पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी असं राज्य सरकार आणि केंद्राला सांगतोय की एक या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये तुम्ही ईव्हीएम हटवून त्या ठिकाणी बॅलेट पेपरच्या पद्धतीनं मतदान घ्यावं आणि निवडणुका पुढील लढवाव्यात आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीची प्रक्रिया राबवावी, ही आशय या ठिकाणी सरकारला आम्ही आव्हान देतोय, विनंती करतोय.
तर ईव्हीएमच्या मार्फत हे जे काही सरकार बनलेलं आहे, मशीनचं सरकार आहे, तर आता हे आर एस एस प्रणित लोकांचं आणि त्यांच्या विचाराचं सरकार असल्यामुळं आता त्यांनी एक नवीन संविधान बनवण्याचं त्यांचं असं एक हे काढलेलं आहे आणि हिंदू राष्ट्र बनवायचे तर हिंदू हिंदुत्वावर आधारित संविधान बनवायचे अशी काही त्यांची प्रक्रिया चालू झाली. काय म्हणणार याबाबत?
भारत देश हा विविध जाती विविध जाती पंथ धर्म यांचा मिळून बनलेला आणि हिंदू या शब्दामध्ये सर्व जातीचा धर्मांचा समावेश आहे. म्हणून वेगळं हिंदू राष्ट्र बनवण्याचा जो त्यांचा मनसुबा आहे हा चुकीचा आहे आणि तो मनसुबा कदापि या भारतामध्ये लागू होणार नाही. आणि हिंदू राष्ट्र हे ऑलरेडी हिंदू आहे. हिंदूचा अर्थ म्हणजे काय, तर हा जर आम्ही डिक्शनरीमध्ये पाहिला तर आमच्या हिंदीच्या डिक्शनरीमध्ये हिंदूला प्रतिबंधित केलेला समाज असा त्याचा अर्थ आहे. म्हणून हिंदू हा पराजित समाज घटक आहे, एका चाकोरीमध्ये बांधलेला समाज आहे, तो त्याची संस्कृती जपण्याचं काम करतोय. म्हणून वेगळे हिंदू राष्ट्र जर यांना बनवायचं असेल तर मग यांनाच्या डोक्यात काय या भारताचं आणखी विभाजन करायचा विचार आहे का, अशी शंका माझ्या मनामध्ये निर्माण होते.
मॅडम, आपण जे ईव्हीएम आहे तर या ईव्हीएमच्या माध्यमातून जे काही आपले लोकप्रतिनिधी निवडले जातात तर आपलं मत आपल्या पसंतीच्या उमेदवारालाच गेलं असं यातून होत नाही, यासाठी काय करता येईल?
याच्यासाठी एकच मार्ग आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाही ला हक्क दिलेला आहे, तर माझ्या मते अमेरिकी देशाने ईव्हीएम मशीन हे फेकून दिलेलं यंत्र आपण भारतात आणतो आणि भारतामध्ये त्याचा वापर करतो, म्हणजे हे मूर्खाच्या पलीकडं समजण्या इतपत प्रक्रिया आहे. मला वाटते ईव्हीएम हे माणसाने बनवलेलं आहे, ईव्हीएम ला माणूस बनवलेला नाही. आज एक रिमोटवर आज आंतरविळा वैमानिक जे लोक आहेत ते वैज्ञानिक दृष्टीने चालत आहेत. मग हे ईव्हीएम जे आहे ते माणूस काही पण बटन दाबू शकतो कुठे पण आणि हे सगळ्यांना माहीत आहे. तर असं म्हणतात ना, मांजराने डोळे झाकून दूध पिलं तर समाजाला समजणार नाही, हे थांबवावं. मला सरकारला एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही हे ई व्ही एमचं आधुनिक मनुस्मृती आहे ते फेकून द्या आणि बॅलेट पेपरवर मतदान करा, जेणेकरून लोकशाही लोकशाही जिवंत आहे आणि राहणार आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आणि संविधानात दिलेला जो लोकशाहीचा मार्ग आहे आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा पगड जातीला घेऊन संविधान संविधानामध्ये सगळ्यांना मतदानाचा हक्क दिलेला आहे. तर मग माझं म्हणणं काय आहे, माझ्या मते ई व्ही एम हे हटवलंच पाहिजे. आता जे ई व्ही एमच्या ज्या क्लिप येत आहेत, व्हिडिओ येत आहेत, ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि सगळ्यांना मान्य आहेत. पण प्रत्येकजण असं आता आमचे दादा आहेत पंडित गायकवाड, ह्यांनी हे जे साखळी उपोषण केलेलं आहे आणि सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की असंच त्यांचं त्यांनी जे औरंगाबादमध्ये साखळी उपोषण चालवलेलं आहे ते ह्याच पद्धतीनं सर्व महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नव्हे तर भारतात प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये हे साखळी उपोषण झालं पाहिजे आणि त्यांना मी समर्थन करते आणि ह्या साखळी उपोषणाला माझा पण सपोर्ट करते. आणि इथून सगळ्या ना नागरिकांनी, सर्व भारत देशातल्या नागरिकांनी ह्या मुद्दा सगळ्यांनीच मांडायला पाहिजे आणि ई व्ही एमचा विरोध केला पाहिजे. ई व्ही एम हटाओ, संविधान बचाओ, हे एकच आपल्याकडे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हक्क आहे. त्या हक्काचा अंमलबजावणी प्रत्येक नागरिकाने केले पाहिजे.
मतदान घ्यायला पाहिजे, परंतु हे मनुवादी सरकार हे कोणाचंही ऐकत नाही. कारण की गेल्या तीन वर्षापासून पंजाबच्या सीमेवर, दिल्लीच्या सीमेवर शेतकरी आंदोलन चालू आहे, त्याची पण दखल घेत नाही. मणिपूरमध्ये दोन तीन वर्षाने आंदोलन चालू आहे, हजारो लोक मरताय, त्याची पण दखल घेत नाही. म्हणून आम्हाला अशी पूर्ण खात्री आहे का ई व्ही एम हा घोटाळेबाज तंत्र आहे आणि हे सिद्ध झालेलं आहे. अमेरिकेने सांगितलेलं आहे, तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे का याच्यात घोटाळा होऊ शकतो, परंतु हे सरकार इतकं मुजोर सरकार आलेलं आहे का हे कोणाचंही ऐकायला तयार नाही. परंतु ही गोष्ट आता फक्त कार्यकर्त्याची नसून पुऱ्या देशाच्या माझ्या बांधवांची आहे, जनतेची आहे. तरी मी जनतेला अशी विनंती करेन का आपण E V M E V M हटावमध्ये आपलं मत नोंदवावं आणि सरकारच्या विरोधात आंदोलन करावं, अशी माझी नम्र विनंती आहे. या आंदोलनाला माझा माझा पाठिंबा आहे. मी महाराष्ट्र राज्य ओबीसी संघर्ष समितीचा प्रदेश अध्यक्ष रामभाऊ पेरकर.